अगं तू कुठे चालली आता आणि का बरं बॅग भरू लागली? अगं लग्न नाही काय नाही आणि आता एवढी मोठी बॅग भरून तू कुठे चालली?
ए बाई सुशी, तू पाहू राहिली दोन तीन दिवसापासून. अहो, काल सकाळी मी रांगोळी काढत होती, ते सेनेवाल्याची बायको आली, ती उमेदवार, डायरेक्ट पाया पडली माझ्या लगे. आणि ताई दादाला उभे आहेत बरं, लक्ष राहू द्या. वर जाऊन चहा मांडला, आले मनसेवाले, घेतलं त्याच्यासोबतच चहा. मग थोड्या वेळानं अपक्षवाले आले. अहो, पूजा करता करता दोनदा उठली मी. मग ते उबाठावाले आले आणि नंतर मग त्या अं, अपक्षवाले आणखी डबल. मग जेवायला तर दोन जेवायला आम्हाला दोन तास दोन तास लेट झालो, लेट. भूक ना भूक लागून गेली लगे मला. जे पंजाबाले येऊन बसले म्हणशील घरात, कोणाचा भाऊ उभा, कोणाचं पोरग उभं, कोणाची बायको उभी आणि कोणाची आई उभी. आणि चार वाजता ते हत्तीवाले, चला ताई लक्ष राहू द्या, लक्ष राहू द्या. आणि संध्याकाळी बीजेपी वाल्याची कॉर्नर मिटिंग. हां, आपल्याला आता सगळेच जवळचे झाले, कोणाला नाही म्हणता आणि कोणाला हो म्हणता आणि कोणाच्या प्रचाराला जाता आणि कोणाच्या जात नाही. त्याच्यापेक्षा बाबा मी चालली आठ दिवस. कोणी झालं गल्लीतलं, कोणी झालं शेजारचं, कोणी झालं पलीकडच्या गल्लीतलं, कोणी झालं गावातलं, कुठं दोस्ताना, कुठं सगळे सोयरे झाले. असा डोकं जाम झालेलं आहे माझं. त्याच्यापेक्षा कोणालाच म्हणणं नको आणि कोणाचं काही नको. मस्त जाते मी. तुझे बी कपडे भर लागली, तू बी चाल माझ्यासोबत सुशी. आता आपला हे मतदार राजा आणि मी मतदार राणी आणि तू मतदार सुशी. जाऊ आणि डायरेक्ट लगे इलेक्शनच्या दिवशीच येऊ, वोटिंग करू. चल बाई, लवकर आवर आता.
ताई, घरात लक्ष राहू द्या.
चल.
हो हो.